पावसाळ्यात आपत्कालीन यंत्रणा सतर्क राहून दुर्घटना टाळल्या जाव्यात यासाठी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 65 लाख रुपयांची यंत्रणा आपत्ती नियंत्रण कक्षाला दिली. त्यातील प्लास्टिक बोटीत हवा नसल्याने आपत्कालीन प्रसंगी ती पुरात अडकलेल्या लोकांना कसे वाचवणार हा प्रश्न आहे. दोडामार्ग दौऱ्यावर आलेल्या मंत्री दीपक केसरकर यांना त्याबाबत विचारले असता ते काय म्हणाले ऐका.
एक गोष्ट अशी आहे की आपत्कालीन यंत्रणेचा पोलीस हा एक भाग आहे, तहसीलदार हे एक भाग आहे. तहसीलदार हे तालुक्याला प्रमुख म्हणून काम करत असतात आणि संपूर्णच आमच्या सर्वच यंत्रणांना आपत्कालीन व्यवस्थापनाचं ट्रेनिंग दिलेलं असतं. पण त्याच्यामध्ये महत्त्वाची जी भूमिका असते ही पोलिसांची असते आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या बरोबरच NDRF आम्ही बोलवतो ज्यावेळेला आपत्ती येते त्यावेळेला. तर अशा तऱ्हेचं पथकसुद्धा Sindhudurg साठी तयार ठेवण्यात सांगितलेलं आहे. नेहमी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात मदत करत असतात, कारण सर्वात जवळ ते असतात आणि ते हाकेला जाऊ शकतात. तर अशा लोकांचं सुद्धा ट्रेनिंग घेता येतं, त्याची मी व्यवस्था करेन. नुकतंच आता मी सिंधुरत्नमधून 65 लाख रुपयाची इक्विपमेंट्स ही डोंगरी भागामध्ये लोकांना मदत, एखादा मनुष्य दरीमध्ये गेला आणि त्याला वाचवायचं असेल किंवा एखाद्या दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला तर त्याचा प्रेतवार काढायचा असेल, अनेक गोष्टीसाठी लागतात. आणि ह्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घडत असतात. समुद्राच्या किनाऱ्यावर असतील तर त्या ठिकाणी लाईफ गार्ड लागतात, ज्यांना पोहायची ह्या लागतात. ते जर सह्याद्रीच्या कुशीत म्हणजे डोंगराळ भागात असते तर त्यांना माउंटेनिअरिंगचं ट्रेनिंग द्यायला लागतं. आम्ही पूर्वी हे ट्रेनिंग त्यांना हिमाचल प्रदेशमध्ये पाठवून हे ट्रेनिंग दिलेलं होतं. परंतु आता मी आजच जो निधी दिला आहे त्याच्याबद्दल सुद्धा उद्या ती मुलं मला भेटायला येणार आहेत सत्कार करायला. पण सत्कार करण्यापेक्षा लोकांचं प्राण वाचवणं महत्त्वाचं असतं. आणि मी ज्याला ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो त्याला प्रत्येक पोलीस स्टेशनला आपत्ती व्यवस्थापनाची मशिनरी दिलेली आहे. त्या गाड्या असतील, त्या बोटी असतील, की जेणेकरून त्यांना पुराच्या परिस्थितीमध्ये लोकांना जाऊन वाचवता येईल.
भाई, आता इथे जी बोट आहे ना, त्या बोटीमध्ये हवाच नाहीये, कसं वाचवतील लोकांना?
अधिक काय करायचं असेल नाही, ते आता त्या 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 पोलीस स्टेशनचं काम आहे, त्यांना ते मेंटेनन्स करणं. तुम्ही आता इथे येऊन मला सांगितलं तर मग मी तिथले PI असतील, इन्चार्ज PI असतील त्यांना विचारेन आणि ज्याला आपत्ती येणार असेल ज्याला त्यांच्या बोटी रेडी पाहिजे, कारण त्यांना मुद्दाम त्या दिलेल्या आहेत त्या काळात.
भाई, इथे BSNLचं नेटवर्क 5-5 दिवस नसतं. तालुक्याच्या ठिकाणी कार्यालय होतं, ते 3 वर्षापासून बंद आहे. याबाबत आपण काय करतो?
BSNLच्या मी मीटिंग घेतलेली होती आणि त्यांना बऱ्याच ठिकाणी बॅटरीचे प्रॉब्लेम आहेत, बॅटरीज नाही आहेत त्यांच्याकडे, तर त्यांनासुद्धा बॅटरीज देण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्यांनी एक पत्र मागितलेलं आहे की तुम्ही द्यायला तयार आहेत असं आम्हाला एक पत्र द्या. ते पत्र लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून त्यांना जाईल.
आणि अधिकारी सुद्धा नाही आहे ऑफिस, तालुका ऑफिस नाही.
आणि फॉर्च्युनेटली आता बघा BSNL बरोबर टाटाचा करार झालेला आहे, त्यामुळे हे प्रॉब्लेम काही दिवसामध्ये, जसं एअर इंडिया टाटाने घेतली आणि त्याला जागेवर आणण्याचं काम त्यांनी तर केलं, तसंच शेवटी त्या ठिकाणी कॅपिटलसुद्धा इन्फ्युजन मोठ्या प्रमाणात लागतं आणि ते करण्याची कॅपॅसिटी टाटा कंपनीची आहे. त्याच्यामुळे ही परिस्थिती 100% सुधारेल आणि सगळ्यात जास्त नेटवर्क हे BSNLचं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.